देशाचे गृह तथा सहकार मंत्री अमित शहा या अहिल्यानगर दौऱ्यावर चार ऑक्टोबरला आले होते. साईबाबांच्या शिर्डीत मुक्कामी आलेल्या शहांच्या भेटीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन यांसह दिमतीला अर्धा डझन मंत्री उपस्थित होते. कायमच एकमेकांचे कट्टर स्पर्धक मानले जाणारे विखे आणि कोल्हे यांच्या दोघांच्याही मतदारसंघात एकाच दिवशी दोन वेगवेगळे कार्यक्रम झाले. विखेंकडे पुतळ्याचं उद्घाटन तर कोल्हेंकडे देशातील पहिल्या सहकारी सीएनजी प्रकल्पाचं उद्घाटन झालं. साहजिकच सगळ्यांचं लक्ष या दोन्ही कार्यक्रमांकडे लागलं होतं. विखेंकडे पद्मश्री विठ्ठलराव व बाळासाहेब विखे यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि सभा पार पडली, तर कोल्हेंकडे सहकार महर्षी कोल्हे कारखान्यानं देशातील पहिला सीएनजी प्रकल्प सुरू केला, त्याचं उद्घाटन आणि शेतकरी मेळावा पार पडला. नगर जिल्ह्यात कोणत्याही पक्षात असो, विखे आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी सगळी शक्ती पणाला लावतात. त्या पक्षातील सर्वोच्च नेत्यांपर्यंत ते आपला जम बसवण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. मात्र विखे कोल्हे यांसारखे मातब्बर एकाच पक्षात असल्यानं त्यांच्या शिरस्थ नेत्यांनी दोन्ही कार्यक्रम एकाच दिवशी घेतल्यानं स्पर्धा रंगली की कुणाचा कार्यक्रम उजवा ठरणार याची. अमित शहा यांचं स्वागत दोन्हीकडं उत्साहात झालं. अगदी भरदार फेटा गदा एकीकडं तर दुसरीकडं काश्मीरी शाल यासह नांगरधारी शेतकरी. कोल्हेंकडे स्थानिक कार्यकर्त्यांना आणि सहकारी संस्थांच्या प्रतिनिधींना संधी मिळाली हे वेगळेपण आवर्जून या कार्यक्रमात दिसलं. यानंतर सभा सुरू झाली. त्यात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रास्ताविकात त्यांनी आजपर्यंतचा इतिहास मांडला, तर इकडं कोल्हेंकडे vivek kolhe यांनी दणकेबाज भाषण केलं. अमित शहा यांच्यापूर्वी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी दोन्हीकडे केलेल्या भाषणात विखे आणि कोल्हे कुटुंबाचं कौतुक केलं. कोपरगाव येथे अजित पवारांनी त्यांच्या पक्षाला कोल्हे यांनी केलेल्या सहकार्याचा आवर्जून उल्लेख करत जे तुमच्या मनात तेच अमितभाईंच्या मनात असा थेट धमाका करून गर्दीत घोषणांचा वेग दुप्पट केला. एकनाथ शिंदे यांनी स्वाभाविकपणे विखे यांचं कौतुक केलं, तर कोल्हेंकडे त्यांचा पहिलाच जाहीर कार्यक्रम असल्यानं हा कार्यक्रम सुद्धा भावला असं निरीक्षण त्यांनी भाषणामध्ये नोंदवलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय बाळासाहेब विखे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढत त्यांचं दुष्काळ मुक्तीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राधाकृष्ण विखे यांना जबाबदारी दिली असं भाष्य केलं. दुष्काळाचा भूतकाळ करू चार पिढ्या काम करत आहेत. सुजय विखे चेअरमन असलेल्या या विखे कारखान्यानं दहा हजार मेट्रिक टन पर्यंत उडी मारली असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. काटा मारणाऱ्या कारखान्यांचा बेत आपण पाहणार असल्याचं बोलून फडणवीस यांनी खळबळ उडून दिली. या वाक्याचे उलटसुलट अर्थ सुद्धा काढले जात असून विखेंच्या कारखान्यावर आल्यावरच त्यांनी हा धमाका केल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये या वाक्याची जास्त चर्चा होती.
दुसरीकडे कोल्हे यांच्याकडे फडणवीस यांनी राज्य आणि देश पातळीवरील अभ्यासपूर्ण मांडणीकडे वळ-, वळले. अमितभाई आणि आमच्याही मनात तेच आहे जे तुमच्या मनात आहे, हे अजित पवारांचं विधान धरून पुढं खुलासा करून टाकला. vivek kolhe आणि स्नेहलता कोल्हे यांच्या राजकीय भविष्याची काळजी अमितभाई आणि आम्ही घेणार असल्याचं बोलून कोल्हेंना राजकीय बळ देऊ केलं. vivek kolhe नव्या क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखले जातील असं बोलून नातवानं आजोबांसारखं काम केलं आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आधुनिकता आणली असंही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis भर भाषणात म्हणाले. मुख्य नेते अमित शहा यांच्या भाषणाचे विश्लेषण अतिशय वेगळे संकेत देणारे आढळून आले. विखे यांच्या कार्यक्रमात Radhakrishna विखे आणि सुजय विखे पाटील यांच्यावर फार न बोलता थेट विठ्ठलराव विखे, बाळासाहेब विखे आणि देश पातळीवरील गोष्टींना त्यांनी हात घातला. कोल्हेंकडे काय बोलतील ही अपेक्षा असताना vivek kolhe यांचं तोंड भरून कौतुक केलं. संजीवनी समूहाचं रोपटं वटवृक्ष झालं असं सांगत अमित शहा यांनी सहकाराचं चित्र बदललं असून भविष्यात सहकाराचा चेहरा म्हणून vivek kolhe ओळखले जातील असं शहा यांनी सांगितलं. गर्दीचं बोलायला गेलं तर त्यात कोल्हेंनी बाजी मारली. अगदी मैदान भरून तेवढीच गर्दी बाहेर जागेअभावी उभी असल्याचं पाहायला मिळालं. सत्ता नसताना एवढे लोक कोल्हे कुटुंबासाठी फक्त कोल्हे कुटुंबावरील प्रेमापोटी आल्याचं माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी सांगितलं. हे सगळं बोलताना त्या सुद्धा मोठ्या भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. तिथल्या उच्चांक गर्दीनं अमित शहा देखील मनोमन सुखावले हे खरं आहे. विखेंकडे जेवणाचा बेत असताना देखील कोल्हेंकडे गर्दीचा उच्चांक झाला. यामुळं काहीसं विखेंच्या चेहऱ्यावर कोल्हेंच्या कार्यक्रमात ते हजर असताना काहीसं टेन्शन जाणवलं. अर्थात काय तर दोन्ही कार्यक्रम चांगले झाले, भाषणही चांगली झाली, पण विखेंना जिल्ह्यात भक्कम पर्याय म्हणून थेट आता अमित शहांनी vivek kolhe यांना हेरलं का आणि त्यावर एका दिवसातल्या दोन्ही कार्यक्रमांनी शिक्कामोर्तब केलं की काय अशी जोरदार चर्चा महाराष्ट्रात रंगली आहे. तुम्हाला या दोन्ही कार्यक्रमांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.